नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज आपल्या शेतामध्ये या ठिकाणी कोथिंबीर हार्वेस्टिंग करण्यासाठी या ठिकाणी व्यापारी आलेली होती. आणि मित्रांनो, सध्या या ठिकाणी कोथिंबीरला भाव नसल्यामुळं कवडी मोलाच्या भावामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना आपलं जे काय कोथिंबीर असते किंवा कोथिंबीरच नाही, कुठलं पण पीक धरा मित्रांनो, ते कवडी मोलाच्या भावाने विकायची वेळ या ठिकाणी सध्या आलेली आहे. कारण मित्रांनो, शेतकरी हा फक्त अन्न पिकू शकतो, देशाला जगू शकतो, परंतु मित्रांनो, शेतकऱ्यांना जर या ठिकाणी जर स्वतःचं पीक जर स्वतः विकायची जर अक्कल जर या ठिकाणी जर शिकला मित्रांनो, तर 100% हे जे बाकीचे जे काही लोक असतील मित्रांनो, 100% या ठिकाणी फुकट मरणार आहेत मित्रांनो. कारण आज एवढा पश्चाताप झाला मित्रांनो, कारण माझा आज एकर सव्वा एकरचा फड या ठिकाणी तब्बल मित्रांनो कवडी मोलाच्या भावानं या ठिकाणी विकावं लागलं. कारण सध्या मार्केटला 120, 130, 125 असं कॅरेट सांगून या ठिकाणी शेतकऱ्यांना फसवत आहेत मित्रांनो. कारण नेमकं आपल्याला वरी मार्केटला काय रेट चालू आहे, खाली काय चालू आहे, तर तफावतच कळणार मित्रांनो. त्यामुळे आपल्याच कुठंतरी शेतकऱ्यांच्या पोराने या पण मार्केटमध्ये घुसलं पाहिजे. आणि मित्रांनो, या मार्केटमध्ये पण या ठिकाणी खूप साऱ्या पैसा आहे. तर ज्या कोणी आपल्या मित्रांना या ठिकाणी याचं नॉलेज आहे किंवा याचं ज्ञान आहे, तर त्या मित्रांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये नंबर टाका, व्यापारी असतील त्यांनी नंबर टाका. आणि मित्रांनो, शेतकऱ्यांना या ठिकाणी फसवू नका, कारण शेतकरी खूप उदार भावनेने या ठिकाणी काहीतरी मिळावं, आपलं काहीतरी याच्यातून चार पैसे मिळावं या भावनेतूनच कोणता पण शेतकरी या ठिकाणी आपल्या शेतामध्ये काही ना काही करत असतो. तर मित्रांनो, तुमच्या इकडं काय भाव चालू आहेत आणि आपले पण अशीच अवस्था झालेली आहे का दयनीय, हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आत्ताच मामा हे 4-4 कॅरेट मित्रांनो एका एका ठिकाणी स्वतःच्या डोक्यावरती उचलून घेऊन जात होते. आणि हा आपला 41,000 रुपयाला फक्त मित्रांनो 1 एकर 5 गुंठ्याचं आपलं या ठिकाणी रान होतं. आणि या ठिकाणी आपण 2 आयशर टेम्पो या ठिकाणी आलेले आहेत आपला माल घेऊन जाण्यासाठी. 2 काय आयशर होणार नाही मित्रांनो, पण 300-350 कॅरेट या ठिकाणी 100% होती. आणि गाडी भरतानाचा किती कॅरेट होणार आहेत ते तुम्हाला गाडी भरतानाचा व्हिडिओमध्ये या ठिकाणी दाखवतो. आणि असंच या ठिकाणी मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
हिरवं सोनं ही उगं ना.
धन्यवाद.